आजपर्यंत माझ्या बायकोला एकाही पुरुषाने पाहिलं नव्हतं. कदाचित ती खूप सुंदर होती हेच तिचं पावित्र्य होतं. जेव्हा मी खोलीत आलो तेव्हा ती फक्त पूजा करत असायची. देवाने मला एवढी चांगली बायको दिली याचा खूप आनंद झाला. जेव्हा ती पूजा करत असायची तेव्हा मी माझ्या म्हाताऱ्या आईजवळ जाऊन बसायचो, जिला काही दिवसापूर्वीच अर्धांगवायूचा झटका आला होता. पण मला आश्चर्य वाटलं जेव्हा ती मला हातवारे करून काही इशाऱ्याने सांगू लागली. ती मला सांगत होती की तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे. माझ्या आईच्या बोलण्याने मला राग यायचा. तुला एवढी सेवा देणारी सून मिळाली आहे तरीही तुला ती आवडत नाही. एक दिवशी मी लवकर घरी आलो आणि बघितलं की माझी बायको पुन्हा पूजा करत आहे. तिला आश्चर्यचकित करण्यासाठी मी तिच्या मागे उभा राहिलो आणि तिने मला हाक मारताच मला धक्का बसला, कारण ती आज माझी तब्येत बरी नव्हती, म्हणून आज मी किराणा दुकान लवकर बंद करून घरी आलो. आता माझं लग्न झालं होतं आणि माझे नशीब की मला वैशालीसारखी चांगली आणि प्रेमळ बायको मिळाली होती. मी आनंदाने घरी गेलो. मी खोलीत गेलो आणि समोर पाहिलं की वैशाली देवपूजा करत आहे. ती देवपूजेत मग्न असताना तिला देवपूजा करताना पाहून माझं मन आनंदाने भरून आलं. मी वैशालीला म्हणालो, वैशाली, माझी तब्येत बिघडली आहे, कृपया पूजा संपल्यानंतर माझ्यासाठी एक कप चहा कर. हे सांगताना मला खूप आनंद झाला, कारण गेली 2 वर्ष मी माझी सर्व छोटी मोठी कामे स्वतः करत असे. माझ्या आईला अर्धांगवायूचा झटका आला होता, त्यामुळे ती बेडवर पडून होती आणि माझी तब्येत खराब असतानाही मला काम करावं लागलं. मी माझ्या आईसाठी घरी एक नर्स ठेवली होती, जिला मी योग्य पगार देत होतो. माझे डोळे खूप सुजले होते. मी नेहमीप्रमाणे झोपलो. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास माझे डोळे उघडले. मी अस्वस्थ होतो. भूक आणि तहान लागली. मी पटकन उठून बसलो आणि पाहिलं की खोलीत कमी दिव्याचा बल्ब जळत होता आणि माझी पत्नी पूजा करत होती. तिच्याकडे एक नजर टाकून मी खोलीबाहेर आलो. मी स्वतः फ्रीजमधून अन्न काढलं आणि गरम करायला सुरुवात केली. मनात एक विचित्र तक्रार निर्माण झाली होती की वैशालीने माझ्यासाठी चहाचा कप बनवला असता तर काय झालं असतं. मी तिला सांगितलंही होतं की माझी तब्येत खराब आहे, पण ती आली नाही. माझी अजिबात काळजी घेत नाही. जेवताना मी वैशालीचा विचार करू लागलो. तिच्याशी लग्न होऊन एक आठवडा झाला होता. या एका आठवड्यात तिने मला तिच्याशी बोलण्याची एकही संधी दिली नव्हती.
ती नेहमी पूजेत व्यस्त असायची. मला वाटू लागलं की कदाचित ती या लग्नात खुश नसेल. रात्री जेवण झाल्यावर माझं लक्ष आईकडे वळलं. मी तिच्याकडे गेलो, कारण तिच्या खोलीतून हाय हायचा आवाज येत होता. मी पटकन जाऊन तिच्याजवळ बसलो आणि आईशी बोलण्याचा प्रयत्न केला. मग तिने तिच्या पायाकडे बोट दाखवलं. तिला खूप वेदना होत होत्या. मी तो पाय दाबू लागलो. मी बहाणा केला आणि आईला विचारू लागलो, तुला वैशाली तुझी सून कशी वाटते? माझ्या लग्नाला काही दिवस झाले होते, त्यामुळे मला आईला तिच्या आवडीनिवडी विचारायच्या होत्या. वैशालीचं नाव ऐकताच आई वैतागून वळली. तिची वृत्ती मला समजू शकली नाही. मी माझा प्रश्न पुन्हा विचारला, आई, वैशाली ठीक आहे ना? ती तुझी काळजी घेते ना, बरोबर? आईने उजवीकडे आणि डावीकडे नाही म्हणून डोकं हलवलं. आईच्या या वागण्याने मला काळजी वाटू लागली. माझ्याप्रमाणेच वैशाली ही आईकडे दुर्लक्ष करत होती का? मी आईला काही विचारायच्या आधीच वैशाली आईच्या खोलीत शिरली. ती माझ्याकडे बघून हसायला लागली आणि म्हणाली, आज तुम्ही अजून झोपला नाहीत? मी मान हलवली आणि म्हणालो, तू इथे काय करतेस यावेळी? तर ती म्हणाली, यावेळी हवामान थोडं थंड होतं म्हणून मी म्हटलं पूजापाठ उरकून आईंचे पाय दाबावेत. आणि बोलत असतानाच तिने आईला पांघरून घातले. आता मला समजलं आई तिच्या सुनेवर का नाराज होती. ती पण ती रागवली होती. कदाचित आज तिला तिच्याकडे यायला उशीर झाला होता. मला झोप येत नव्हती म्हणून मी उठून माझ्या रूमवर गेलो. मला झोप येत होती म्हणून मी उठून माझ्या रूमवर गेलो. सकाळी डोळे उघडले तेव्हा वैशाली रूममध्ये नव्हती. मी अंघोळ केली आणि कामावर जाण्यासाठी तयार झालो आणि बाहेर आलो. वैशालीने नाश्ता बनवला होता आणि आता ती प्रेमाने माझ्या आईजवळ बसून तिला लापशी खाऊ घालत होती. मी वैशालीच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत होतो. मला फक्त प्रेमच दिसत होतं. तिने आईला जेवू घातल्यावर ती माझ्याजवळ आली. तिची आतली अवस्था जाणून घेण्यासाठी मी म्हणालो, वैशाली, तू पण हेच बोलत असशील की तुला पतीसह त्याच्या आजारी आईची काळजी घ्यावी लागते. यावर वैशाली लगेच म्हणाली, देव न करो रुपेश की मी माझ्या आईबद्दल असा विचारही कधीही करेन. तुला माहीत आहे की तुझ्या जबाबदारीबरोबरच तुझ्या लोकांची जबाबदारी देखील महत्त्वाची आहे. जर तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीला दुखावले असेल तर त्याबद्दल माफी नाही मिळत. तर तुमची आई माझ्यासाठी पुण्य कमावण्याचं साधन आहे. मृत्यूनंतर प्रत्येक सत्कर्माची गरज असते. मी जेव्हा माझ्या आईकडे पाहतो तेव्हा ती मला माझ्या चांगल्या कर्मासाठी आशीर्वाद देणारा सागर दिसतो, जेणेकरून मला हवी तेवढी चांगली कामे करता येतील.
वैशालीचं हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी असा विचारही केला नव्हता. ती माझी आई असली तरी तिची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. बरं, त्या दिवसानंतर मी माझ्या आईबद्दल बेफिकीर झालो होतो. मला फक्त वैशालीचीच काळजी वाटत होती. मला ती माझीच व्हायला हवी होती, ती माझी बायको असली तरीही. मला हेच हवं होतं की मी घरात शिरलो तर तिनं इतर कामे बाजूला ठेवून माझी सेवा करावी. मी तिला हे सांगायला घाबरत होतो, कारण जेव्हाही मी घरी यायचो तेव्हा ती पूजेत व्यस्त असायची. मग मी तिला कोणत्या तोंडाने म्हणू की वैशाली, तू मी आल्यानंतर पूजा थांबव. असो, माझ्यात तेवढी हिंमत नव्हती. पण आतून मी खूप गोंधळून गेलो होतो की हे कसलं लग्न आहे. मी आजपर्यंत माझ्या बायकोचं तोंड देखील नीट पाहिलेलं नाही. या परिस्थितीने माझी चिडचिड झाली होती. कामावरून परत आलो तेव्हा मला भूक लागली होती. मी तिला म्हणालो, वैशाली, माझ्यासाठी जेवण आण. ती माझ्याकडे बघून खूप घाबरली. मी म्हणालो, मी काहीतरी बोलत आहे. मी तुझ्याकडून जेवण मागवलं आहे किंवा मी स्वतः जेवण घेऊ शकतो. ती म्हणाली, रुपेश, खरंच मी अजून जेवण बनवलं नाही. आज मला संपूर्ण स्मरण करूनच उठायचं होतं. नामस्मरण झाल्यावर फक्त काही फेऱ्या उरल्या होत्या. वेळेचं भान नाही, पण मी संपूर्ण जपमाळ जपली. मी म्हणालो, वैशाली, कदाचित मी तुझा नवरा आहे हे तू विसरली आहेस आणि माझी सेवा करणं हे तुझं कर्तव्य आहे. लोक त्यांच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी लग्न करतात, पण मी तुझ्याशी लग्न करून अडकलो आहे. तू मला एक दिवससुद्धा शांतता दिली नाहीस. तू कधी माझ्या शेजारी बसून माझी तब्येत विचारली नाहीस. तू कसा आहेस रुपेश, मला विचारलंही नाहीस. तुला माझी काळजी नाही. काळजी वाटते ती फक्त पूजापाठाची. जर तुला पूजेची एवढी आवड होती मग लग्न का केलंस? घराच्या एका कोपऱ्यात बसून ती पूजा करत राहिली. रागाच्या भरात माझ्या तोंडून हे शब्द बाहेर पडले. इच्छा नसतानाही माझं बोलणं ऐकून वैशाली रडू लागली. तेव्हा तिला माझ्या बोलण्यातला कठोरपणा जाणवला. ती रडत रडत म्हणाली, रुपेश, खरं तर मी पूजाची मदत घेऊन स्वतःला तुझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. मला भीती वाटते की तू माझ्या जवळ येशील. वैशालीचं बोलणं ऐकून मी थक्क झालो. मी म्हणालो, तुला माझ्यापासून दूर का राहायचं आहे? तिनं पुढं होऊन तिच्या हातावरची खूण मला दाखवली. ती एक काळी खूण होती. ती म्हणाली, माझी ही खूण एका म्हाताऱ्या माणसाने पाहिली होती, ज्याने सांगितलं होतं की मी ज्याच्याशी लग्न करणार आहे तो 7 दिवसात मरेल. माझी आई खूप काळजीत पडली. ती त्या म्हाताऱ्याच्या पाया पडली आणि म्हणाली, देवासाठी या समस्येवर उपाय शोधा. माझ्या मुलीने आयुष्यभर माझ्या दारात बसावं असं मला वाटत नाही. तेव्हा म्हातारा म्हणाला, जेव्हा तू या मुलीचं लग्न करशील तेव्हा लक्षात ठेवा की ती तिच्या नवऱ्यापासून दूर राहील आणि रात्रंदिवस पूजेत व्यस्त राहा. ती इतकी जास्त पूजा करेल तितक्या जास्त लवकर या मुलीची दुर्दैवी वेळेतून सुटका होईल.
हे तुम्हाला सांगायला मला भीती वाटत होती. वैशालीच्या निरागसतेवर मला हसू आलं. मी म्हणालो, माझा या गोष्टींवर विश्वास नाही. जीवन आणि मरण देवाच्या हातात आहे. तू इतके दिवस विनाकारण माझ्यापासून दूर राहिलीस. माझे शब्द ऐकून वैशाली खूप घाबरली. हा आणि म्हणाली, रुपेश, तू माझ्या आयुष्यात येणारा पहिला माणूस आहे. तुझ्या आधी मला कोणी पाहिलं नाही ना मी कधी दुसऱ्या माणसाकडे पाहिलेही नाही. तू माझ्यासाठी सर्वस्व आहे. माझ्या निष्काळजीपणामुळे तुला मला गमवायचं नाही. हे 40 दिवस तू माझ्यापासून दूर राहावं अशी माझी इच्छा आहे. मी वैशालीच्या चेहऱ्यावर खूप असहाय्यता पाहिली होती. वैशालीचा चेहरा म्हणूनच मी तिच्याशी सहमत झालो. ती खूप आनंदी झाली. वैशालीचं बोलणं ऐकून मी खूप गोंधळलो. मला वाटू लागलं कदाचित माझी बायको माझ्यावर प्रेम करत नसेल म्हणूनच ती माझ्यापासून दूर राहते. बरं, वैशालीचं हे बोलणं ऐकून आता मी एकदम कम्फर्टेबल झालो होतो. आता जेव्हाही मी तिला पूजेत मग्न पाहिलं तेव्हा मला ती खूप आवडायची, कारण ती माझा जीव वाचवण्यासाठी हे सर्व करत आहे. आमच्या लग्नाला खूप दिवस झाले आहेत म्हणून मला वाटलं की आई वैशालीबद्दल काय विचार करते ते शोधून काढावं. जेव्हा मी आलो आणि आईच्या जवळ बसलो तेव्हा आई आजूबाजूला पाहू लागली. मग ती इशाऱ्याने म्हणू लागली की वैशालीला घटस्फोट दे. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणालो, आई, तू कसली आई आहेस जिला माझे घर नष्ट करायचं आहे. तेव्हा आईने मला इशाऱ्याने सांगितलं की तुझी पत्नी माझी काळजी घेत नाही, तू माझ्या जुन्या नर्सला परत घेऊन ये. तेवढ्यात वैशाली आईच्या खोलीत आली आणि मला पाहून तिला आश्चर्य वाटलं. मी येऊन बसलो. वैशालीसुद्धा आमच्याजवळ येऊन बसली आणि आई अगदी आरामात पडली होती. मी दिवस रात्र सकाळ संध्याकाळ जेव्हा कधी आईकडे जायचो काही वेळाने वैशाली तिथे यायची. म्हणून याचा अर्थ ती वेळोवेळी आईला तपासायला यायची हे खरं होतं. मग आई हे सर्व का सांगत होती हे मला कळत नाही. त्या दिवसानंतरही मी माझ्या आईशी 2-3 वेळा या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी आई मला म्हणायची की वैशालीला घटस्फोट द्या आणि माझ्या नर्सला माझ्याकडे घेऊन या. आता मला माझ्या आईचा राग येऊ लागला. ती फक्त तिचा विचार करत होती. स्वतःच्या मुलाचा संसार उजाडला तर उजाडला, तिला याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. ती फक्त स्वतःच्या हिताचा विचार करत होती. तिच्या मुलाचं घर उद्ध्वस्त झालं तर ते उद्ध्वस्त होऊ देत. मी नर्सला रजा देण्याचा विचार करत नव्हतो. पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी वैशालीने मला विनंती केली होती की तुम्ही नर्सला सुट्टी द्या, मी स्वतः आईची काळजी घेईन. मी म्हणालो, नाही वैशाली, माझ्या आईचं ओझं तुझ्यावर नको. ती आईची काळजी घेईल, तू फक्त माझी काळजी घे. माझं बोलणं ऐकून वैशालीला माझ्यावर खूप राग आला. ती म्हणाली, मला वाटतं तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे. मला माझ्या नवीन नवरीला माझ्यापासून दूर ढकलायचं नव्हतं, म्हणून मी नर्सला सांगितलं की आजच्या नंतर येऊ नकोस. हे ऐकून वैशालीला खूप आनंद झाला. आता तर मी तिला सांगितलं असतं की मला पुन्हा नर्सची गरज आहे तर ती नक्कीच माझ्यावर रागवली असती.
त्यामुळेच मी आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. 40 दिवस केव्हा पूर्ण होतील आणि मी आणि माझी पत्नी आमचं नातं सुरू होणार हे पाहण्यासाठी मी दिवस मोजत होतो. वैशाली ही मला अनेकदा सांगायची की दिवस जास्त नाहीत, हृदयात खूप काही आहे, मला तुला खूप गोष्टी सांगायच्या आहेत, पण एकदा का हे 40 दिवस सुखरूप गेले की मग मी तुझ्याशी सगळं शेअर करेन, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करू लागली आहे. वैशालीचं बोलणं ऐकून मी आनंदाच्या स्वर्गात होतो. एके दिवशी मी कामावरून परतल्यावर वैशाली म्हणाली, आई जेवत नाही, त्यांनी तोंड घट्ट बंद करून ठेवलं आहे, चला त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ. मी काळजीत पडलो आणि पटकन आईकडे गेलो. मी तिला न जेवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तिने हातवारे करून मला समजावून सांगितलं की जोपर्यंत तू तुझ्या बायकोला घटस्फोट देत नाहीस तोपर्यंत मी जेवणार नाही. आईचं हे ऐकून मला खूप राग आला. मी म्हणालो, तुला जेवायचं नसेल तर जेवू नकोस. मी उठलो आणि गच्चीवर गेलो. विचार करत होतो की हे काय आहे. काही स्त्रिया सासू झाल्यावर इतक्या क्रूर कशा होतात हेच समजत नाही. आता माझ्या आईकडे बघा, ती स्वतः अपंग होती, पूर्णपणे माझ्या पत्नीवर अवलंबून होती, पण तरीही तिला माझ्या घरात फूट पाडायची होती. मी वैशालीला सांगितलं की आईला जेवण देण्याची गरज नाही, तिचं पोट खराब आहे. आईवरच्या रागामुळे मी पण अन्न खाल्लं नाही. पण जसजशी रात्र झाली भुकेने पोटात उंदीर धावू लागले. तेव्हा माझ्या हृदयाला काहीतरी झाले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वतःला शिव्या शाप देत मी म्हणालो, चला, आई आजारी असते आणि आजारपणात माणूस चिडचिड करतो. आता एका दिव्यांग बाईसोबत मला हट्ट करण्याची गरज का भासली? मी पटकन आईची लापशी उचलली आणि तिच्याकडे नेली. माझ्या आईच्याही डोळ्यात अश्रू वाहत होते. तिने माझ्याकडे बोट दाखवत म्हणाली, बेटा, माझ्यासाठी माझी नर्स परत आण. मी हो म्हणालो, पण मला वैशालीला नाराजीची भीती वाटत होती. त्यावर मी उपाय शोधला. तो म्हणजे मी वैशालीला सांगितलं की मी डॉक्टरांना फोन करून आईच्या स्थितीबद्दल माहिती दिली आणि त्यांनी त्यांच्या तिच्या एका नर्सला आईची स्थिती जाणून घेण्यास सांगितलं आहे. माझं बोलणं ऐकून वैशालीला आराम मिळाला, पण ती काहीच बोलली नाही. तिने कुठलाही गोंधळ घातला नाही, म्हणून मी मनातल्या मनात देवाचे आभार मानले. मी दवाखान्यात जाऊन नर्सला घेऊन आलो. नर्सला आईच्या तब्येतीची प्रत्येक गोष्ट सांगायला सांगितली. आईची ओळख करून दिली आणि मी तिला घरी सोडून कामावर गेलो. संध्याकाळी कामावरून परत आलो आणि सरळ आईच्या खोलीत गेलो. मी विचारलं, आईची तब्येत आता कशी आहे? ती म्हणाली, साहेब, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. नर्सनं तिचं म्हणणं पूर्ण करण्यापूर्वी तोपर्यंत वैशालीही तिथं आली. तिनं वैशालीकडे बघितलं आणि म्हणाली, तुमच्या मिसेस कुठे काम करतात का? मी म्हणालो, नाही नाही, ती फक्त घरीच काम करते, ती काम करत नाही.
नर्सने आश्चर्याने विचारलं, मग सकाळपासून या मला का दिसल्या नाहीत? मग मी वैशालीकडे पाहिलं आणि तिचा चेहरा फिका पडला होता आणि ती म्हणाली, खरं तर मी इतक्या दिवस रात्रंदिवस आईंची सेवा करत होते आणि आजपर्यंत मला मोकळा वेळ मिळत नव्हता. मग आज मला मोकळा वेळ मिळाला तेव्हा मी माझी झोप पूर्ण करून घेण्यासाठी झोपायला गेले. मग मी वैशालीला हे सांगून रूममधून बाहेर पाठवलं की तू जेवण बनव, मला खूप भूक लागली आहे. ती बाहेर गेली. मग मी नर्सला मोकळेपणाने बोलायला सांगितलं. ती म्हणाली की तुझ्या आईची प्रकृती खूप गंभीर आहे. स्वच्छतेच्या अभावामुळे तिच्या अंगावर जखमा झाल्या आहेत आणि या जखमा खूप वेदनादायक आहेत आणि त्यांना खूप खाज सुटते. पण तुम्हाला माहीत आहे की तुमची आई अपंग आहे. मग तुम्हीच विचार करा की ती हे सर्व कसं सहन करेल. सर, जर तुम्ही तुमच्या आईची काळजी घेऊ शकत नाही तर तुम्ही तिला कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असतं. तुम्ही स्वतःसाठी नरकाचा रस्ता का खुला करत आहात? नर्सचं बोलणं ऐकून मी थरथर कापायला लागलो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी पटकन घराबाहेर पडलो आणि माझ्या गाडीत बसून मी तासभर रडत राहिलो आणि देवाकडे माझ्या चुकीची माफी मागत राहिलो. अश्रू सुकल्यावर मी घरी परतलो. वैशाली म्हणाली, कुठे गेला होता तुम्ही? मी खोटं बोललो होतो. तेव्हा मला एका मित्राचा फोन आला म्हणून मी त्याच्याशी बोलायला बाहेर गेलो होतो. वैशाली म्हणाली, नर्सने आईला काय रिपोर्ट दिला आहे? मी म्हणालो की नर्स सांगत होती पडून राहिल्याने रुग्णाची भूक कमी झाली आहे आणि फिजिओथेरपीची गरज आहे. हे ऐकून ती लगेच शांत झाली. ती म्हणाली, चला मी तुमच्यासाठी जेवण बनवलं आहे. मी तिला सांगितलं की मी आत्ताच बाहेरचं जेवण केलं आहे आणि आता मला विसावा घ्यावासा वाटतो. झोपायला गेलो पण झोप कशी येणार? मला नर्सचे शब्द पुन्हा पुन्हा आठवत होते. रात्रीचे किती वाजले ते माहीत नाही. काहीसा आवाज झाल्यासारखा मला वाटला. आवाज ऐकून मी डोळे उघडले आणि पाहिले की वैशाली कपाटातून एक काळी पिशवी काढत होती. ती बाहेर काढल्यावर तिने हळूच कपाट बंद केलं आणि खोलीच्या बाहेर गेली. मीही उठून बसलो आणि नंतर काही वेळाने खोलीतून बाहेर पडलो. माझी बायको कुठे चालली आहे हे बघायला मी बाहेर आलो. मी पण शांतपणे तिच्या मागे जाऊ लागलो. ती टेरेसवर जात होती. मी पण पटकन छतावर चढलो आणि मग समोरचं दृश्य पाहून मला धक्काच बसला. छतावर एक मुलगा उभा होता. वैशाली म्हणाली की माझे सर्व दागिने आणि पैसे या काळ्या पिशवीत ठेवले आहेत. आता खूप झालं आहे. मला इथं राहणं कठीण आहे, कारण माझ्या लग्नाला 40 दिवस होणार आहेत आणि आता घरी एक नर्सही आली आहे. मी तुला दिवसा किंवा रात्री भेटू शकणार नाही. आजही या नर्सने माझ्या पतीकडे तक्रार केली की दिवसभर तुझी बायको घरात दिसली नाही. सुदैवाने मी तुझ्यासोबत गच्चीवर होते हे तिला माहीत नव्हतं. आता आपण इथून पळून जाऊया. मुलगा म्हणाला, हो हे ठीक आहे, ती पिशवी मला दे.
वैशाली ती पिशवी त्या मुलाला देण्यापूर्वीच मी पटकन ती पिशवी तिच्या हातातून हिसकावून घेतली. मला पाहून वैशाली खूप घाबरली. तिला काहीच समजलं नाही. त्यामुळे मुलगा ज्या दोरीने वर आला होता तीच दोरी पकडून तिने छतावरून खाली उतरण्याचा प्रयत्न सुरू केला. पण तिची दोरीवरची पकड मजबूत नसल्याने ती खाली पडली आणि तिच्या पायाचे हाड तुटले. मला मुलाला पकडायचं होतं, पण त्याने खूप हुशारीने वरून उडी मारली. मी खाली उतरलो, वैशालीकडे गेलो आणि म्हणालो की मी तुला घटस्फोट देतो. मग मी म्हणालो, मला वाटतं की मोठ्याने ओरडावं आणि परिसरातील सर्व लोकांना एकत्र करावं आणि म्हणावं, माझी पत्नी तिच्या प्रियकरासह घरातून पळत असताना कशी खाली पडली आणि तिचा प्रियकर तिला सोडून पळून गेला. ती रडू लागली. मी म्हणालो, खरं सांग, तू खरंच पूजा पाठ करत होतीस की माझ्यासमोर पूजा करण्याचं नाटक केलंस? ती रडत रडत म्हणाली, ती जर देवाची भक्ती असती तर तिने हे सर्व केलं असतं का? आजपर्यंत मी तुला जे काही सांगितलं ते खोटं होतं. खरं तर राकेशवर माझं प्रेम होतं आणि त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण त्याच दरम्यान तुझं नातं आलं म्हणून माझ्या आईवडिलांनी माझं तुझ्याशी लग्न लावून दिलं. राकेशनं मला सांगितलं होतं की मी तुझ्यापासून दूर राहावं. तू मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलास तर तो आत्महत्या करेल आणि म्हणूनच मी हे पूजापाठाचं सोंग रचलं, कारण मला माहीत होतं देवाच्या नावावर फसवणं सहज शक्य आहे, म्हणून मी हे नाटक केलं. मी तिच्या आईवडिलांना तिथेच बोलावून घेतलं आणि म्हणालो, वैशाली, आजपासून देवाच्या नावावर कुणालाही फसवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण देवाने तुझ्या पापावर पांघरून घातलं आहे. जर देव तुझा असेल तर तुझ्या आईवडिलांपासून तुझा पडदा काढून टाक, त्यांना पण कळू दे. मी हसलो आणि म्हणालो, जो तुझ्यासाठी जीव देणार होता तो तुला या अवस्थेत सोडून पळून गेला. आता पुढे वाद घालण्याऐवजी मी तिला गाडीत बसवून दवाखान्यात नेलं. माझं बोलणं ऐकून ती रडायला लागली आणि दवाखान्यातून बाहेर पडल्यावर माझ्या मनात विचार आला की खूप छान दिसणाऱ्या लोकांपासून दूर राहावं, कारण चांगला माणूस सर्वांसमोर आपल्या चांगुलपणाची बडाई मारत नाही. नियतीच तिला आपल्या कर्माची फळं देईल. मी माझ्या आईजवळ गेलो आणि तिची क्षमा मागितली.